निसर्ग आपल्याला खूप काही शिकवत असतो. जसे की सूर्य हा स्वयंप्रकाशित असून स्वतःची एनर्जी स्वतः तयार करतो. एक ग्लास पाण्याने एकशे पन्नास लिटर पेट्रोल इतकी एनर्जी मिळू शकते, हे खरं आहे. तेही कुठलंही प्रदूषण न होता आणि प्रकृतीशी न खेळता. जसे की सूर्य स्वयंप्रकाशित असून स्वतःची एनर्जी स्वतः तयार करतो. याला फ्युजन एनर्जी असे म्हणतात. फ्युजन एनर्जी स्वच्छ असून नॉन टॉक्सिक आहे. हाय, मी Akshara Mali, तुम्ही बघत आहात खळबळ गोष्टी. आज आपण चर्चा करणार आहोत फ्युजन एनर्जी विषयी. शास्त्रज्ञांचा दावा आहे की दोन हजार पन्नास पर्यंत यामध्ये खूप मोठं यश मिळेल. सध्या पेट्रोल, डिझेल, सोलर, कोळसा, अणुऊर्जा यावर संपूर्ण जग विसंबून आहे. पाणी हे जीवन आहे आणि हेच पाणी ऊर्जेचा मुख्य स्रोत झाला तर नवल नको. शास्त्रज्ञांचा दावा आहे हायड्रोजन अणूचे रूपांतर हेलियममध्ये होते, यामुळे सूर्यामध्ये एनर्जी तयार होते. या प्रक्रियेत ड्युटेरियम हा आयसोटॉप म्हणून वापरला जातो. हा पदार्थ समुद्राच्या पाण्यामधून सहज मिळू शकतो. या प्रयोगाला टोकामिक पद्धतीने इंग्लंड आणि चीनने सक्सेस करून दाखवलं आहे आणि भारतातही याचे प्रयोग चालू आहे. यामुळे संपूर्ण जगाचे ऊर्जा संकट संपणार. अशा नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.